उद्धव साहेबांचं स्वागत करावं. कृपया मोबाईलची टॉर्च लावून सर्वांनी उद्धव साहेबांचं स्वागत करावं.
प्रौढ प्रताप पुरंदर रणधुरंधर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज अश्वपती भूपती गजपती कल्याणकारी रयतेचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. देव देश धर्म मराठी मनाचं मानबिंदू, हिंदू अस्मितेचं शिरोमणी, अखंड हिंदुस्थानचे हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा बाळासाहेब सुपुत्र महाराष्ट्र हृदय सम्राट, संयमाचं भगवं वादळ, अथांग महासागराचं वादळ, शिवशक्ती भीमशक्तीचे उद्गाते आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा कहो दिल से.
जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, हे मोबाईलचे टॉर्च कुठपर्यंत गेले, म्हणजे ही गर्दी कुठपर्यंत आहे हे टॉर्च पेटल्यानंतर लक्षात आलं. आणि हे नुसते टॉर्च नाही आहेत, या धगधगत्या मशाली आहेत जे संपूर्ण या गद्दार आणि भ्रष्ट कारभाराला जाळून टाकणार आहेत या वीस तारखेला. मी आज बार्शीमध्ये आलो, इथे वळल्यानंतर दिलीपरावांना म्हटलं की दिलीपराव गेल्या वेळेला याच रस्त्यावरती दुपारची सभा झाली होती, बरोबर ना? तुमच्यापैकी अनेक जण असतील. आता या वेळेला मी माझं कर्तव्य केलंय, दिलीपरावांना उमेदवारी दिलेली आहे, आता पुढचं कर्तव्य तुम्ही करायचं आहे, आमदार बनून द्यायचा, आमदार बनून द्यायचा, देणार बघा. कारण ते मला शेवटचा पॅरेग्राफ जो त्यांनी म्हटलं काय ते वाळू वगैरे वगैरे वगैरे, हे अशी माणसं आपण निवडून कशी काय देऊ शकतो? म्हणजे झेंडा फडफडतोय बरोबर आहे, पण माणसं फडफडतात इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे, कधी इकडे कधी तिकडे कधी तिकडे कधी इकडे. हे लांछन आहे आपल्याला. म्हणजे या बार्शीच्या आमदारांनी जी काही गद्दारी केली त्याला उत्तर मी तर म्हणेन दिलीपरावांनी तर दिलेलंच आहे, पण आपल्या ओमदादांनी पण दिलेलं आहे.
आणि ते उत्तर का त्यांना पण पैशाचे ऑफर झाल्या नसतील असं तुम्हाला वाटते, पण पैशाचे ऑफर मगाशी गेलो होतो कैलासकडे, मी त्या सभेत बोलताना बोललो की आपला कैलास कैलास दादा हा तर सोन्याच्या लंकेपर्यंत म्हणजे तिथे जाऊन आला परत, समोर दिसत होती सरळ लख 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 लख, ते काय गाणं आहे ना, लख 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 लख, ती सोन्याची लंका दिसत होती. आणि माझ्याकडनं तर पक्ष चोरलाय, नाव चिन्ह सगळं चोरलंय, तरी देखील हा वाघाचा बच्चा अर्ध्या वाटेतून परत आला. आणि एकटाच म्हणजे एकटाच रस्त्यावरती उतरला. मला फोन करतोय कैलास की मी कुठे आहे मला माहिती नाही, कोणत्या दिशेला चाललोय माहिती नाही, मी या भागात कधी आलेलोच नाही. म्हटलं जरा तुझ्या आजूबाजूला काय दिसतं, मग त्यांनी ते सांगितलं, खाणा खुणा सांगितल्या. म्हटलं एक काम कर, जिथे असेल तिकडे कुठे आत नीट जाऊन बस. आणि मग तिथून त्याला मी घेऊन आलो. मी म्हणजे आपला माणूस पाठवून घेऊन आलो. पण याला धाडस लागतं, याला काळीज लागतं, कारण कैलासला माहिती होतं की समोर सोन्याची लंका जरी दिसत असली तरी ती लंका रावणाची होती. आणि रावणाची लंका या निवडणुकीत तमाम बार्शीकर, तमाम धाराशिवकर आणि संपूर्ण महाराष्ट्र हातात मशाल घेऊन जशी हनुमानाने ती लंका पेटवली होती तशी ह्या रावणाची लंका हे या वेळेला पेटून दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण कैलासला मी विचारलं, अरे कैलास म्हटलं परत आलास पण एवढं मोठं सगळं होतं तुझ्या समोर, माझ्याकडे तर काळोख आहे. तुला काळोख असलं तरी हातात मशाल आहे ना. काळोख काय, काळोखाचं काळोख सुद्धा आपण जाळून टाकू शकतो, काळोखात सुद्धा प्रकाश मार्ग दाखवणारी आपली मशाल हातात घेतल्यानंतर तुला मला कसलीच पर्वा नाही. आणि म्हणून मला या सगळ्यांचं कौतुक आहे, तुमचं सगळ्यांचं मला कौतुक आहे, अभिमान आहे की गद्दार विकले गेले पण निष्ठावान विकले गेले नाहीत. निष्ठा ही विकत जाऊच शकत नाही मुळामध्ये.